नमस्कार. आज भाद्रपद कृष्ण चतुर्दशी शके एकोणीसशे अडोतीस. सादर करत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. पालघरमधील कुपोषण हे गेल्या वर्षीच्या तुलनेत कमीच, मुख्यमंत्री. जिल्ह्यातील कुपोषणाकडे लक्ष वेधण्यासाठी श्रमजीवी संघटनेचं मुख्यमंत्र्यांसमोरच आंदोलन. आणि संस्कृती युवा प्रतिष्ठानच्या नवरात्रोत्सवात देशातील सर्व देवींचं थ्री डी होलोग्रामद्वारे दर्शन. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे, पण काही क्षणातच.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता डॉट कॉम. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
पालघरमध्ये कुपोषणामुळे झालेले मृत्यू ही चिंताजनक बाब असली तरी बालमृत्यूचा दर हा गेल्या वर्षीच्या तुलनेत कमी असल्याचा दावा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ठाण्यात बोलताना केला. कोकण विभागाच्या आढावा बैठकीसाठी मुख्यमंत्री ठाण्यात आले होते. त्यावेळी पत्रकारांशी बोलताना त्यांनी हा दावा केला. पालघर जिल्ह्यातील जव्हार आणि मोखाडा या तालुक्यात बालमृत्यूचा दर हा अधिक आहे. सध्या शून्य ते सहा वयोगटातील बालकांचं सर्वेक्षण सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. कुपोषित भागात शासनाच्या विविध योजनांच्या माध्यमातून स्थानिक भागातच रोजगार उपलब्ध करण्याचा प्रयत्न सुरू असल्याचंही त्यांनी सांगितलं. कोकण विभागातील अधिकारी आणि प्रशासनाशी थेट संवाद साधण्यासाठी आपण आलो असल्याचं त्यांनी सांगितलं. मार्च दोन हजार सतरा पर्यंत कोकण विभाग हागणदारी मुक्त केला जाईल असं त्यांनी सांगितलं. भारतीय सैन्यानं केलेल्या सर्जिकल स्ट्राईकनंतर आम्ही पूर्णतः दक्ष असून आवश्यक ती सर्व काळजी घेत असल्याचं त्यांनी सांगितलं. सेनेनं ज्याप्रमाणे घुसखोरांवर हल्ला करून त्यांना कंठस्नान घातलं त्याचा आम्हाला अभिमान असून पंतप्रधान नरेंद्र मोदींचं मुख्यमंत्र्यांनी या हल्ल्याबाबत अभिनंदन केलं.
ठाण्यातील काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी पक्षाचे ज्येष्ठ नेते नारायण राणे यांच्यासमोरच एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करून गटबाजीचं दर्शन घडवल्यानं ठाणे शहर काँग्रेसचा पहिलाच मेळावा चांगलाच गाजला. गडकरी रंगायतनमध्ये काँग्रेसच्या या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. गेल्या पंचवीस वर्षातील शिवसेना भारतीय जनता पक्ष युतीच्या सत्ता काळातील कारभाराचा भांडाफोड करण्यासाठी काँग्रेस नेते नारायण राणे आले होते. मात्र त्यांनी नेहमीप्रमाणे सेना भारतीय जनता पक्षावर आगपाखड करून मातोश्रीवर रसद पोहोचवणारा माणूस गुणी ठरतो असा टोला पालकमंत्री एकनाथ शिंदे यांना लगावला. पैशाच्या मागे सगळे सैराट झाल्याचा आरोपही त्यांनी केला. भारतीय जनता पक्षाची लाट ओसरल्याचं सांगताना राणे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर टीकास्त्र सोडलं. केवळ योजनांची नावं बदलून श्रेय लाटण्याचं काम केंद्रातील सरकार करत असल्याचं सांगितलं. मेळाव्यात काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी राणे यांच्यासमोरच एकमेकांची उणीदुणी काढून गटबाजीचं दर्शन घडवल्यानं उपस्थित कार्यकर्त्यांचं चांगलंच मनोरंजन झालं. अखेर राणे यांनीच आपल्या भाषणात याचा खरपूस समाचार घेत सर्वांना दम भरला. सद्यस्थितीत मराठा समाज हा शोषितांचा वर्ग आहे, त्यामुळे त्यांच्या उद्धारासाठी आरक्षण आवश्यक असून मराठा समाजाची आरक्षणाची मागणी रास्त आहे. मात्र आरोपी निर्दोष सुटले म्हणून कायदा बदलत नाही, तर कायदा अधिक प्रभावी केला जातो. तेव्हा ॲट्रॉसिटी कायदा दुरुस्ती शक्य नाही अशी स्पष्टोक्ती राज्याचे सामाजिक न्याय राज्यमंत्री दिलीप कांबळे यांनी दिली. सरकारने जाहीर केलेल्या समाज विकास योजनांचा आढावा घेण्यासाठी राज्यमंत्री कांबळे ठाणे महापालिकेत आले होते. त्यांनी पालिकेच्या समाज विकास विभागाच्या विविध योजनांचा आढावा घेत पालिका आयुक्त संजीव जयस्वाल यांच्याशी तब्बल तासभर चर्चा केली. यानंतर पत्रकारांशी बोलताना त्यांनी मराठा मोर्चाचे समर्थन करीत गेल्या अनेक वर्षापासून मराठा समाजाच्या आरक्षणाची मागणी प्रलंबित आहे, त्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे, याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही भूमिका स्पष्ट केल्याचं कांबळे यांनी सांगितलं. मराठा समाजाच्या मूक मोर्चात होत असलेल्या ॲट्रॉसिटी कायद्यात दुरुस्तीची मागणी फेटाळून लावली. मुळात ॲट्रॉसिटी गुन्ह्याचा तपास करणारे मराठा समाजाचेच आहेत, मग ते मराठा अधिकारीच कुचकामी असल्याचं म्हणावं लागेल. तेव्हा ॲट्रॉसिटी कायद्यात बदल करता येणार नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं.
Thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
Thanevarta आता संकेतस्थळावर देखील. Thanevarta डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम Thanevarta डॉट कॉम.
डॉक्टर आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात I V F आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. पासष्ट वर्षांची निरंतर सेवा.
Thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत thanevarta, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाणे महानगरपालिकेचा चौतीसावा वर्धापन दिन एक ऑक्टोबरला मोठ्या उत्साहात साजरा होत असून या निमित्ताने ठाणे शहराच्या लौकिकात भर घालणाऱ्या ठाणेकरांचा ठाणे भूषण, ठाणे गौरव आणि ठाणे गुणीजन पुरस्कार देऊन सन्मान करण्यात येणार आहे. वर्धापन दिनाचे औचित्य साधून ठाणे महापालिका सांस्कृतिक कला मंचाच्या वतीने सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. वर्धापन दिनाच्या निमित्ताने सकाळी महापौर संजय मोरे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात येणार आहे. त्यानंतर गडकरी रंगायतन येथे महापालिका सांस्कृतिक कला मंचाच्या वतीने सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. तर दुपारी ठाणे भूषण, ठाणे गौरव आणि ठाणे गुणीजन पुरस्कार प्रदान केले जाणार आहेत. संस्कृती युवा प्रतिष्ठानच्या यंदाच्या नवरात्रीचं वैशिष्ट्य म्हणजे थ्री डी होलोग्रामच्या माध्यमातून देशभरातील सर्व देवींचं दर्शन भाविकांना ठाण्यात मिळणार आहे, अशी माहिती या नवरात्रोत्सवाचे संयोजक पूर्वेश सरनाईक यांनी दिली. यंदाही नवरात्रोत्सवात धार्मिक कार्यक्रमांबरोबरच सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल पाहायला मिळणार आहे. या दहा दिवसांच्या कालावधीत मराठी नाटक, मराठी संगीत संध्या, वाद्यवृंद, दांडिया रास तसंच विविध प्रकारच्या स्पर्धा, महिलांसाठी भोंडला आयोजित करण्यात आल्याचं पूर्वेश सरनाईक यांनी सांगितलं. ठाणे आणि पालघर जिल्ह्यातील कुपोषणाकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी श्रमजीवी संघटनेतर्फे आंदोलन छेडण्यात आले. कोकण विभागाच्या आढावा बैठकीसाठी मुख्यमंत्री ठाण्यात आले असताना कडेकोट पोलीस बंदोबस्त असूनही त्यांना आदिवासींच्या रोषाला सामोरे जावे लागले. बैठकीपासून हाकेच्या अंतरावर आदिवासी महिला पुरुषांनी चक्क मुख्यमंत्र्यांसमोर घोषणाबाजी केली. आढावा बैठक नंतर घ्या, आधी बालमृत्यू थांबवा, यह आजादी आजादी झूठी है, देश की जनता भूखी है, अशा घोषणा देण्यात आल्या. अचानक उद्भवलेल्या या प्रसंगानंतर आंदोलनकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. पालघर आणि ठाणे जिल्ह्यातील कुपोषणाची समस्या भीषण होत चालली असून बालमृत्यूचे सत्र सुरूच आहे. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री कोकण विभागाच्या आढावा बैठकीसाठी ठाण्यात आले, पण ठाण्यापासून जवळ असूनही मुख्यमंत्री याकडे कानाडोळा करत आहेत. तर आदिवासी विकास मंत्री विष्णू सावरा हे कुपोषणाच्या प्रश्नावर असंवेदनशील आहेत असा आरोप करत श्रमजीवी संघटनेच्या विवेक पंडित यांच्या नेतृत्वाखाली ठाण्यात मुख्यमंत्र्यांसमोर आंदोलन छेडण्यात आले. गेल्या काही दिवसात सहा बालकांचा मृत्यू झाला असतानाही मुख्यमंत्री आढावा बैठकीसाठी ठाण्यात येतात आणि कुपोषणग्रस्तांच्या भेटीसाठी येत नाहीत असा आरोप करत श्रमजीवींच्या कार्यकर्त्यांनी मुख्यमंत्र्यांसमोर फलक झळकावून जोरदार घोषणाबाजी केली.